ट्रेनी इंजिनियर पदाच्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो, लक्ष द्या. टोटल वॅकन्सीज 517 आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी आपण स्पेशली बघूया. गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र 139 जागा आहेत. जर पूर्ण भारतामध्ये लक्ष जर दिलं आपण तर 210, 139, 52, 77, 39 अशा पद्धतीने जागा आहेत. BE BTechसाठी 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. OBCसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन आहे. Depending upon your category age relaxation आहे. अनुभवाची गरज नाही. ME MTechवाल्यांना 30 वर्षापर्यंत फॉर्म भरण्याची मुभा याच्यामध्ये दिलेली आहे मित्रांनो. तरी जे इच्छुक आहेत आणि पात्र आहेत तर लक्ष द्या. इंजिनिअरिंगमध्ये कोणती ब्रांचेस आहेत? Electronics, electronics communication, electronics telecommunication, computer science, mechanical, electrical, electronics, computer science, information science, information technology हे फॉर्म भरू शकतात. 55% किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स याच्यामध्ये आवश्यक आहेत. आणि pass class for ST, म्हणजे पास फक्त पाहिजे, SC ST याच्यामध्ये क्रायटेरिया आहे. ठीक आहे, लक्ष द्या. अप्पर एज 28 आणि 30 अशा पद्धतीने दिलेला आहे. OBCसाठी 3 वर्षाचं आरक्षण, म्हणजे आरक्षण नाही, ते रिलॅक्सेशन आहे आणि 5 वर्षाचा SC STसाठी रिलॅक्सेशन आहे अशा पद्धतीनं. आणि PWBDसाठी 10 वर्षाचा रिलॅक्सेशन आहे. पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट लक्षात घ्या मित्रांनो, 2 वर्षाचा ट्रेनिंग पिरियड राहील. मॅक्झिमम 3 वर्षापर्यंत हा वाढवला जाऊ शकतो. तर पहिल्या वर्षी 30,000, दुसऱ्या वर्षी 35,000, तिसऱ्या वर्षी 40,000 अशापर्यंत अशा पद्धतीनं याच्यामध्ये पेमेंट मिळेल मित्रांनो. अनुभवाची इनकेस गरज तर नाही, पण अनुभव असेल तर प्राधान्य आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ठीक आहे. अनुभव असेल तर प्राधान्य आहे आणि रिजनल भाषेचं ज्ञान असणे खूप जास्त आवश्यक आहे. याच्यामध्ये करणे काय, रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी लक्षात घ्या मित्रांनो. डेली ॲक्टिव्ह कॉल मॅनेजमेंट वगैरे पूर्ण सपोर्ट करणे, IT system, तुम्हाला सगळ्या गोष्टींची आवश्यकता आलेला पाहिजे. नेटवर्किंग, हार्डवेअर नेटवर्किंग वगैरे सगळ्या गोष्टीचा नॉलेज असणं आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसिजर लक्ष द्या. रिटन टेस्ट प्लस इंटरव्ह्यू होणार आहे याच्यामध्ये, लक्ष द्या. ठीक आहे. 85 marks allotted for written test and 15% for interview. ठीक आहे. जर 510, 500 पोस्ट आहेत, त्याच्यासाठी इंटरव्ह्यूसाठी 1 टू 5 रेशिओमध्ये, म्हणजे एका पोस्टसाठी पाच लोकांना इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. ठीक आहे. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत तरी फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि फीज लक्षात घ्या मित्रांनो, 150 रुपये प्लस GST fee आहे याच्यामध्ये आणि SC STसाठी कोणत्याही पद्धतीची फी नाही आहे. ठीक आहे. तर लक्ष द्या. हे बघा, पेमेंटची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, मी लिंक टाकून देतो. ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते भरू शकता. आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.